शेतकऱ्यांचा विजय असो, शेतकऱ्यांचा विजय असो. हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे. या सरकारचा धिक्कार आहे.
पूर्ण Maharashtra भर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली मशाल आंदोलन हे प्रत्येक आमदारांच्या घरासमोर शेतकऱ्यांना हमीभाव व शेतीला भाव आणि कर्जमाफी ह्या गोष्टीसाठी बच्चू कडूंनी अखंड Maharashtra भर आंदोलन पुकारलेलं. त्याच बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली, बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार सत्यजित शिवाजीराव देशमुख भाऊ यांच्या घरासमोर हे मशाल पेटवून आणि हे आमचं म्हणजे एक मागणं आहे भाऊंना की भाऊंनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या हमीभावाचा व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा मांडावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतोय आणि आंदोलनाला Maharashtra तून सुरुवात करतोय. जय प्रहार, जय.